नमस्ते.
नमस्ते.
नमस्ते सर्वांना. तर कालचा तुम्ही व्हिडिओ बघितलात की आम्ही नवीन फ्लॅटमध्ये शिफ्ट होतो आहे. तर टायटल तोच आहे की आम्ही नवीन फ्लॅटमध्ये शिफ्ट होतो आहे, पण लोकेशन कोणती ठरवली ना ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजेल. I guess जर मी टायटलमध्ये सांगितलं असेल तर तुम्हाला समजेलच की आम्ही रत्नागिरीला शिफ्ट होतो आहे.
हो.
त्याचा निर्णय आम्ही कालच्या व्हिडिओच्या 2-3 तास नंतर कमेंट्स वाचून, कमेंट्स पण वाचले, पण त्यासोबत आम्ही पण डिस्कस केलं की अजून सोयीस्कर काय होईल भाईसाठी, अजून सोयीस्कर काय होईल दिलसाठी. तर बघा, इथे फ्लॅट घेणं आणि रत्नागिरीमध्ये फ्लॅट घेणं, विषय काय असणार की भाई आणि दिल आपल्या जवळ राहतील जर आपण रत्नागिरीमध्ये शिफ्ट झालो. मग असा विषय येतो की मग आपण दिलला भाईला आपल्या, मला तर असं वाटतं की बंगल्यामध्येच ठेवूया, आपल्या बंगल्यामध्येच राहतील. दोन गोष्टी हे अडले जातात तिथे. फर्स्ट तर हे की एवढं सर्व सामान आहे ना, तो आम्ही जर इकडे तिकडे रूम्समध्ये ठेवलं, खाली ठेवलं तर भरपूर अडचण होणार, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दिलची आम्हाला तिथे भीती वाटते की बाजूला जे डॉग्स आहेत आपले, बुबू आहेत, ते कंट्रोल नाही आहेत. म्हणजे मांजरीला बघितलं ते कोणत्याच मांजरीला सोडत नाही आणि उगाच चावले तर प्रॉब्लेम होणार. आणि आपले बंगल्यामध्ये आपले दरवाजे ओपन असतात
हो, पाठचा पण दरवाजा,
होय.
सर्व.
पुढचा दरवाजा.
चला आपण ट्विन 1मध्ये ठेवू, ट्विन 2मध्ये ठेवू, पण ते शेवटी तेवढी सेफ्टी नाही जेवढी फ्लॅटमध्ये असेल. तर आम्ही निर्णय काय घेतला आहे की आम्ही भाई दिलला घेऊन आम्ही रत्नागिरीला जाणार आणि रत्नागिरीमध्ये आपल्याच गावाच्या अवतीभोवती जिकडे फ्लॅट्स आहेत, जवळपास बिल्डिंग कन्स्ट्रक्शन झालेली आहे, तिथेच आम्ही रेंटवर घ्यायचा निर्णय घेतला आहे.
फ्लॅटमध्ये. जवळ.
आणि हा आमचा निर्णय फिक्स आहे. म्हणजे मुंबई, बदलापूर, आपण जे साईड कल्याण, भरपूर काल कमेंट्स आले, भरपूर जणांनी सजेशन्स पण दिले, त्यांचे पण लोकेशन सेंड केले. पण आम्हाला नंतर वाटलं की नाही, परत मग अपडाऊन करा, मग भाईला काय प्रॉब्लेम झाला, दिलला काय प्रॉब्लेम झाला, तर आपल्याला परत अपडाऊन करायला लागेल, त्यांची पण सोय होत नाही. आपल्या जवळपास राहतील तर काय जेवण बनवलं किंवा काय तर आपण शेअर करू शकतो. कुठे फिरायला आम्ही जातो बाहेर कार घेऊन, तर भाईला घेऊन जाऊ शकतो, जसं आपण फिरतो रत्नागिरीला.
येऊन जाऊ शकतो.
तर ह्या निर्णयाने तुम्हाला काय वाटतं, बरोबर आहे मम्मी?
बरोबर आहे.
बरोबर आहे.
तुमचं काय मत आहे ह्याच्यात, का आपण रत्नागिरीला शिफ्ट होणं आणि फ्लॅट घेणं गरजेचं आहे?
चांगलं आहे, पण आता आपण बाईला पण एकटं नाही सोडू शकत आणि दिलला पण नाही.
आणि आमच्या जवळ घेणार आहे हे आम्ही इम्पॉर्टंट ठेवणार आहे की आमच्या जवळ पाहिजे, म्हणजे डेली आम्ही तरी ॲक्सेस करू शकतो, भाई पण येऊ शकतात आणि आम्ही पण डेली ॲक्सेस म्हणजे जाऊ शकतो. यासाठी आम्हाला काय करावं लागणार आहे की काजल आणि मला जेवढं लवकर होऊ शकतं तेवढा परत रत्नागिरीला जावं लागणार आहे. आम्ही ओळखीने 2 फ्लॅट्स बघितले, म्हणजे 2 फ्लॅट्सचे नंबर घेतले ओनरचे, त्यांच्याशी बोललो आहे, डिस्कस केलं, पण बघितलं पाहिजे ना, आणि हे पण बघितलं पाहिजे की खाली तरी मार्केट थोडंसं पाहिजे.
हो.
आणि आमच्या जो आम्ही जिथे राहतो आहे त्याच गावी जवळपासच जे बिल्डिंग्स बनले तिथेच आम्ही ट्राय करतोय.
हम्म.
म्हणजे आम्ही भाजी बिजी आणायला जिकडे जातो ना त्या बाजूलाच बिल्डिंग्स आहेत.
हो.
म्हणजे असं होईल की आमचं रोजचं ॲक्सेस होईल तिकडे.
आहेत हो. आणि कसं आपण रोजच जात असतो तिकडे भाजी आण किंवा चिकन आण, काय ना काय रोजच चालूच असतं. तर कसं रोज पण बघून येऊ शकतो. एकदा पण जरा जाऊन बघितलं की कसं लक्ष राहील.
आपलं लक्ष राहील ना तेवढा.
हो.
म्हणजे हे सर्व 3 कबोर्ड, आपले बेड, आपला दिवाण, बाकी इतर घरातलं सामान हे सर्व आम्ही त्या फ्लॅटमध्ये ठेवू.
हां. फ्रीज आहे आपला.
भाई आणि दिल तिथे राहतील आणि जेव्हा आम्हाला जमेल तेव्हा तिथे जाऊ, जेव्हा तिथे भाईला जमेल तेव्हा इथे आणू, बरोबर.
हं.
पण दिलसाठी तरी आम्हाला असं एक घर पाहिजे जिथे ती अशी आतमधल्या आत राहू शकते, तिला बाहेर सोडू नाही शकत.
हो.
आणि बाहेरचे डॉग्स ती काय एवढी पळू शकणार नाही आता जेवढे इतर कॅट गावातले पळतात.
नाही. नाही.
तर तो एक रिझन आहे. आणि हे सर्व बघा, तुम्ही पण भरपूर कमेंट्स केल्यात कालच्या व्हिडिओमध्ये. कालच्या व्हिडिओमध्ये मोर दॅन 200 कमेंट्स आलेत. तर कमेंट कशी येते, ओमकार तुम्ही रत्नागिरीला शिफ्ट होऊ शकता, मुंबईमध्ये राहतात तर बेटर आहे की रत्नागिरीला शिफ्ट व्हा, तुम्ही सर्व भाईसुद्धा रत्नागिरीला परमनंट शिफ्ट व्हा, तुम्ही गावाला शिफ्ट व्हा. असे भरपूर कमेंट्स आहेत की तुम्ही सर्वांनी सजेशन दिल्यात की तुम्हाला. आणि अजून अशी कमेंट पण आहे, तुम्हाला आता रत्नागिरीची सवय झाली, आता तुम्ही बंद घरात बिल्डिंगमध्ये जास्त राहू शकणार नाही.
बरोबर.
तर ह्याच्यात काजल तुला काय वाटतं?
बरोबर आहे.
बरोबर.
मी तर आली त्या दिवशीच आपण नेक्स्ट डे फिरायला गेलो, म्हणजे आमच्या रिलेटिव्हकडे वगैरे आम्ही जाऊन आलो.
हा.
तर एकदम म्हणजे जिथे आम्ही गेलो ना, I mean म्हणजे जेव्हा आम्ही मुंबईत पोचलो तेव्हाच एकदम वारा पण असा फ्रेश वाटत नव्हतं. बिलकुल नाही. म्हणजे का ना कुठे आलो आपण असं वाटत होतं.
हा, वाटतच नाही होतं की आपण मुंबईला आलो.
वातावरण हो, वातावरण एकदम वेगळंच. गावाचं खूप बेटर आहे, खूप बेटर आहे.
तेच रत्नागिरीलाच मग एक अशी पण कमेंट आहे, रत्नागिरीलाच,
आणि सगळी गरम वाफ लागत होती. आम्ही आलो एकदम गरम गरम, म्हणलं बापरे काय आहे? तेव्हाच मी ओमकारला बोलली पण, तू आता पण मला बोला ना चल उद्या रत्नागिरीला जाऊया, तर मी आत्ता येईल असं तुला तीनदा बोलली पण.
हां तेच. आणि असे पण कमेंट्स आहे बघा, रत्नागिरीलाच भाड्याने राहत दिल आणि भाई बरोबर. म्हणजे जे तुम्ही इकडे भाड्याने शोधता ते तिथे भाड्याने राहा, म्हणजे ते पण तुमच्या जवळ राहतील.
बरोबर.
आणि होमस्टेचे चारही रूम कसे आमचे म्हणजे आता असं झालं की होमस्टेमध्ये आम्हाला ते चारही रूम पण कमी पडतात आहेत.
कमी पडतात.
तर कोणत्या पण एका रूममध्ये शिफ्ट होणं हे ते पण पॉसिबल नाही आहे. कारण
आणि एका रूममध्ये आपलं एवढं सगळं सामान पण नाही बसणार.
हां, आणि तिथून जो रेव्हेन्यू जनरेट होतो ना त्यापेक्षा भाड्याने घेणं हे आम्हाला बेटर ऑप्शन आहे,
बेटर ऑप्शन आहे.
होय.
म्हणजे होमस्टेच्या रूम्स देण्यापेक्षा तरी.
आणि कसलं आमचं आपलं ते आता बंगला आहे ते रत्नागिरीचा, तो बिझनेस पॉईंट ऑफ व्ह्यूनीच सगळं चाललंय आतापर्यंत. एक वर्ष झाला, दुसरा वर्ष चालू आहे. तर तो बिझनेससाठीच आम्ही ठेवतोय.
बरोबर. तर असा आमचा डिसिजन आता घेण्यात आलेला आहे.
हां.
आणि तुमचे पण सर्वांना thank you, तुम्ही पण भरपूर हेल्प करायला बघत होतात, हेल्प केलात की कमेंट केलात, तुमचे पण फ्लॅट्स अवेलेबल आहे ते सांगितलात. हां, अजून एक करू शकतो, जर तुमचा रत्नागिरी रेल्वे स्टेशनच्या जवळ जर तुमचं स्वतःचा फ्लॅट आहे तो तुम्हाला भाड्याने द्यायचा असेल तर कमेंट बॉक्समध्ये किंवा बुकिंगच्या नंबरवरती तुम्ही आम्हाला पाठवू शकता.
हो, जर तुमचा स्वतःचा फ्लॅट असेल, रेंटनी द्यायचा असेल तर कुवारबाव एरिया ती पण चालेल.
आम्ही
आत ते आहे ना कुवारबाव एरिया वगैरे, तिकडे पण चालेल, बिल्डिंग्स आहेत तिकडे.
रत्नागिरी रेल्वे स्टेशन जवळ हे सर्व पण आम्हाला चालतील.
हो. हां.
आम्ही फ्लॅट घेऊ रेंटनी, भाई दिलला तिकडे ठेवू सामान. हा म्हणजे जो ह्या फ्लॅटमध्ये जे सामान आहे ना ते तिकडे जाणार आणि ते पण आमच्या जवळ राहणार.
ते सगळंच.
जेव्हा आपण वॅकेंट असेल फिरायला जाऊ तो एकत्र भाई आणि आम्ही सर्व म्हणजे एक फॅमिली तिकडेच राहू आता. आणि मग मुंबईला येणं जाणं कसं काजल? मुंबईला तर आपलं तो विक्रोलीचं घर कुठे आहे? रेंटवर आहे.
विक्रोळीलाच आहे, तो रेंटवर दिलाय आपण.
विक्रोळीत तर ते आता रेंटवर देणार.
तो रेंटवरतीच आहे आता,
हो.
हा, तो रेंटवरच आहे.
रेंटवरतीच कंटिन्यू होणार.
तो शेवटपर्यंत रेंटवर राहणार.
रेंटवर
आणि कधी
हा.
जोपर्यंत तिकडे कन्स्ट्रक्शन होत नाही, तो डेव्हलपमेंटला जात नाही, तोपर्यंत तो रेंटवरच राहणार.
हा.
आणि मुंबईमध्ये यायचा प्रश्न झाला तर बघू पुढे
हां, माझ्या घरी.
तसे भरपूर आहेत आपले.
पुढे काहीतरी.
हो.
आपली आपली ताई आहे, सुनीता ताई आहे, काजलची मम्मी आहे, पूजा आहे.
काजलचं घर आहे, काजलचं घर आहे, 3 लोकेशन, हा 3-4
सगळेच आहेत.
मग 3-4 लोकेशन आहेत.
लोकेशन आम्हाला माहिती आहे. आम्ही 1-2 दिवस राहू, थोडासा फिरू आणि मग परत रत्नागिरीला जाऊ.
होय.
आता आम्हाला जास्त ओढ रत्नागिरीचीच झालेली आहे. मुंबईला तर मुंबई तर आवडतेच, मुंबईचे सर्व लोकेशन.
मला तर आता इथे करमत पण नाही आहे.
हां ते कसं बंद बंद वाटतं ना, मुंबईला सर्व ओपन वाटतं.
बंद बंद वाटतं एकदम.
हा.
तर आमचा डिसिजन आहे आणि मला पण सर्दी झाली आहे म्हणून मी जरा
इकडे आमच्या बुबूला आईस्क्रीम पण खायचं आहे ना आता. आईस्क्रीम आहे.
हां आता मग तुम्हाला लवकरच आम्ही दोघं काजल आणि मी रत्नागिरीला जाणार आहे नवीन फ्लॅट.
बुबूनी पहिल्यांदा आईस्क्रीम खाल्ली त्या दिवशी, कालू आणि बुबूनी. आहे ना, व्हिडिओ बनवायला पाहिजे होता.
आईस्क्रीम खाल्ला का फालुदा खाल्ला?
फालुदा आणि आईस्क्रीम सगळं मिक्स होतं.
फालुदा खाल्ला. फालुदा आणि आईस्क्रीम मिक्स होतं.
त्याला उरलेलं ना ते, तर मी ट्राय केलं की ते खातो काय बघू दे करून, तर खाल्लं तिने, कालूनी पण आणि बुबूनी पण.
हम्म. म्हणून तिला आईस्क्रीम फालुदा द्यायचा आहे.
बघा मी विषय काय काढतो, हे लोक बोलतात काय.
आमची बुबूची आठवण येते ना.
आता आता त्यांना समजलं असेल की आपल्याला आता बुबूची आठवण येते, तसेच आपल्याला दिलूची पण आठवण येत होती तिकडे.
मग दिलू
हां
दिलूशिवाय पण आम्हाला करमत नाही वाटत.
काय करते काय नाही.
तुम्हाला वाटत असेल की हे लोक आता बिझनेसमध्ये झाले, दिलूची आठवण नाही काढत, असं कधीच नाही झालंय.
दिल्लूला ना मग काय होतं, मग इकडे आम्ही नसतो तर दिल्लूला रुटीन चेकअपसाठी डॉक्टरकडे पण घेऊन जायला होत नाही कधी कधी. मग
आणि
होय.
आता तिकडे आपण असू तर नेहमी लक्ष ठेवायला बरं पडेल.
मम्मीचं बघा एवढं तर फिक्स आहे की आम्ही रत्नागिरीमध्येच सर्वजण शिफ्ट होणार आहे. हा आमचा फायनल डिसिजन आहे. आता नो मोर चेंजेस की इथे बघा तिथे बघा. आणि मम्मीचा जेव्हा चेकअप असेल काय असेल तेव्हा आम्ही कुठेतरी थोडंफार स्टे घेऊ आणि मम्मीचा रुटीन चेकअप जे नॉर्मल चेकअप आहे मुंबईला ते पण कंप्लीट करू. पण भरपूर डिसिजन तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही मजेने फिरतो, कोणालाच इकडे मजेने इकडे तिकडे फ्लॅट चेंज करायला आवडत नाही, तेवढा
तर
आवडत नाही.
उलट त्रास होतो.
त्रास पण होतो. पण मला भरपूर बोलतात ना इकडे कमेंट पण आहे की पप्पू तू खूप विचार करून निर्णय घेतोस, भरपूर विचार करतो, असं लगेच नाही चला उठा सुटा असं नसतं ते.
नाही नाही नाही.
फॅमिलीचा विचार करून सर्वांच्या मताने पाऊल टाकतोस. मी सर्वांना विचारावं लागतं की तुम्हाला कम्फर्टेबल आहे, भाईला पण.
होय. आणि तुम्हाला पण मेन तुम्हाला विचारतो.
आम्ही सर्व तुमच्याशी पण शेअर करतो. हे व्लॉग्स करायला नाही होते सर्व, हे आमच्या लाईफमध्ये हे सर्व घडतंय.
हा.
आणि I guess आमच्याबरोबर आमच्या क्लोज रिलेटिव्हमध्ये पण तुम्हाला दाखवेल मी, हे त्यांच्याबरोबर असंच घडलंय.
आता लवकरच कळणार आहे व्हिडिओ, <laughs> दिसेल तुम्हाला.
समजेल तुम्हाला व्लॉगमध्ये समजेल कोणाबरोबर घडतंय ते.
हो.
फ्लॅट घेतलाय रेंटवरती, आता ते परत शिफ्ट करतात आहे. कारण थोडेफार, आणि ते फ्लॅट घेतल्यावरती दुसरीकडे फ्लॅट घेतात, तिथे त्यांनी फर्निचर घेतला, तर भरपूर असे गडबड होतात. ते पण मी तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवेल. आमच्याबरोबर अशी होत नाही, तुमच्याबरोबर पण हे सर्व होत असेल. तर ह्या रिअल लाईफ इन्सिडेंट्स घडतात आहेत ना, ते आम्ही तुमच्याबरोबर शेअर करतोय सर्व. तुमचे पण मत आम्हाला आवडले, तुम्ही पण भरपूर हेल्प केलं, त्यासाठी पण thank you.
अजून काय बोलायचं आहे?
नाही, चांगलं त्याने डिसिजन चांगलं घेतलं. कमेंटमध्ये चांगलं सांगितलं की तुम्ही रत्नागिरीला शिफ्ट व्हा म्हणून.
हां, आणि ह्याच्यामध्ये डिसिजनमध्ये काजल पुढे होती. बघा, एक घराच
होय.
आम्ही तो आता रिॲलिटी आपण सांगूयाच, आपण एवढं बोलतोय त्यांच्याशी तर. आपण कालचा व्हिडिओ शूट केला आणि मग नंतर म्हणजे तू अपलोड करायला वगैरे घेतलं. मग नंतर हां, अपलोड केला पण.
अपलोड केला, 1-2 तास अपलोड केल्यानंतर झालं.
आणि मग असंच आम्ही दोघं, हां.
मग काजलच्या मनात आलं. मी सांगू,
असंच आम्ही दोघं इथे बसलेलो. ओमकार काम करत होता त्याचं. मी त्याला बोलली, थांब जरा एक मिनिटं, मला बोलायचं आहे. मला काय आलं? मग मी तेव्हा त्याला बोलली, असं नाही होऊ शकत का की आपण दिलला भाईला सगळं सामानच घेऊन रत्नागिरीतच जर गेलो तर दुसरा घर घेऊन असं. तर तो बोलला, हां बरोबर आहे, तसं पण करू शकतो, विचारूया मम्मीला. मग मम्मीला आतमध्ये बोलवलं.
होय.
मग मम्मीशी बोललो की असं कसं वाटतंय, बरोबर आहे ना? तर मम्मी बोलले, हो बरोबर आहे. म्हणजे सगळ्यांकडे आपलं लक्ष पण राहील आणि काय टेन्शन पण नाही. इमर्जन्सी काय आली तर पटकन 2 मिनिटात आपण पोहोचू शकतो. इकडे विषय कसा आहे तो, आम्ही रत्नागिरीला, भाई इकडे, काय इमर्जन्सी कोणाला पण आली किंवा काय झालं तर आम्ही येणार कसं? तिकीट एकतर पटकन मिळत नाही आणि प्रवास पण 6-7 तासाचा प्रवास आहे जरी ट्रेननी येणं म्हटलं तरी.
कसं येणार? मग
मग
आणि एकटा एक सुद्धा मुंबईला ब्लॉकमध्ये माणूस नाही राहू शकत.
नाही.
आणि आता पण बघा,
आणि विषय काय, माणूस तरुण असता तर काय नाही. आता कसं जसं वय वाढत जातं तसं आपल्याला पण वाटतं ना माणूस आपल्यासोबत राहावा, आपण त्याची काळजी घ्यावी, कारण की कधी काय सांगता येत नाही माणसाचं
बरोबर.
आणि आमच्या पण आम्ही जिकडे बंगलो राहतोय ना तिकडे मिनिमम 1-2 किलोमीटरच्या आतमध्येच बिल्डिंग्स आहेत सर्व, ते तिथेच घेणार आहे.
असं. हां, हो, तिथे.
जवळच घेतोय, एकदम जवळ घेतोय, म्हणजे इझी ॲक्सेसिबल होणार दोघांसाठी.
हो.
आणि समजा आता जर आम्ही कुठे फ्लॅट घेतला असता, आत्ता आपण जे शोधत होतो अंबरनाथ बदलापूर, लोकेशन वाईज नाही सांगत आहे, पण आता घेऊन चुकी झाली असती, मग नंतर परत पस्तावा झाला असता, अरे भाईला
हो.
बरोबर.
पहिलंच घेऊन जायला पाहिजे होतं.
हां.
तर कालच्या बोलतो ना, कालच्या व्हिडिओ टाकला नंतर 2-3 तासांनी असं वाटलं नाही आपल्याला इथे फ्लॅट शोधून चालणार नाही.
हो.
आपण आमच्यासाठी पण विचार करत होतो की आपण मुंबईला कधी फिरणार, आम्हाला सोडा स्टेसाठी मुंबईला यावं.
आणि ना, हो.
तर आम्ही नंतर विचार केला की आपले रिलेटिव्ह आहेत ना, आणि आपण राहून पण आता 10 दिवसांनी नंतर मग परत रत्नागिरीला जायचं मूड होतो आमचं.
हो.
तर मग बोलो रिलेटिव्सकडे राहूया, मग आपण तिकडेच फ्लॅट घेऊया. असं मग चेंजेस होतात. हे आम्ही तुम्हाला रिअल लाईफ सांगतो की हे आमचे आत्ता प्रॅक्टिकली आम्ही कसा विचार करतोय बघा हे.
आणि कसं सगळ्या गोष्टी माणसाला एक्सपिरियन्स आला तरच म्हणजे डिसिजन घेतो तो.
हो,
आता आम्हाला या गोष्टीचा एक्सपिरियन्स आला की आमचा मेन बिझनेस कुठे आहे, कुठे आम्हाला बरोबर सगळं सूट होतंय वगैरे, त्यानुसारच आपण सगळं डिसिजन घेतोय असं आहे.
आता कसं एकदा ते फ्लॅट घेऊन तिकडे, आणि आता जर दुसरीकडे फ्लॅट घेतला ना परत तिकडे ॲडजस्ट व्हायला, परत तिकडे कम्फर्टेबल व्हायला, परत तिकडे शिफ्टिंग करणं, आम्ही दमलो असतो. पूर्ण 1 महिन्यात आमचा तिथेच गेला असता. आता रत्नागिरीला गेलं की रत्नागिरीचे सर्व गोष्टी आपल्याला माहिती आहे. रत्नागिरीमध्ये आपल्याकडे कार आहे, आपली स्कूटर आहे, ॲक्टिवा आहे, तर सर्व फिरणं, लोकेशन आपल्याला सर्व माहिती आहे.
कधी आपल्यासोबत पण राहू शकतात. आणि दिलला पण कधी आणायचं नाही आणायचा विचार आहे तो वेगळा, पूर्ण प्रॉपर एकदा सेटअप करू, पण जवळ असणं जास्त गरजेचं आहे इकडे मुंबईमध्ये असण्यापेक्षा.
हो.
आणि आम्ही मुंबईमध्ये तर कंटिन्यू राहू नाही शकत, आपल्या होमस्टे आपल्याला चालू करायचं आहे, बरोबर. तसं आमचा डिसिजन झालेला आहे. आणि अजून काय म्हणायचं असेल तर म्हणू शकता. तर अजून काय बोलायचं?
नाही, आवडलं आम्हाला खूप, म्हणजे रत्नागिरीला जायचं.
हा डिसिजन एकदम बरोबर आहे आणि हे कलेक्टिव्ह डिसिजन आहे.
बरोबर आहे.
मी सिंगल हँड पण कधी डिसिजन घेऊ नाही शकत फॅमिलीमध्ये, मी कधी घेत पण नाही सिंगल हँडेड डिसिजन. की काय कोणतीही गोष्ट कन्स्ट्रक्शन पण करायची असेल ना तर ते डिस्कशन करून घ्यावं लागतं. ह्यांना दोघांना मला जर करायचं असेल ना आणि ह्यांना नाही करायचं तर मला ह्या दोघांना ॲग्री करायला लागतो किंवा हे ॲग्री कन्व्हिन्स करायला लागतो किंवा हे कन्व्हिन्स होईपर्यंत पण मला वेट करावं लागतं.
कन्व्हिन्स करावं लागतं.
म्हणजे माझं वेटिंग पिरियड वाढतं किंवा मला कन्व्हिन्सिंग केवढी पॉवर आहे त्यापर्यंत वाढवावं लागतं. पण मी करतो, पण ते राईट असेल तर हे लोक कन्व्हिन्स होतात आणि जर ते पटत नसेल तर कन्व्हिन्स.
हां.
पण डिसिजन हा फॅमिली डिसिजन असतो, इंडिव्हिज्युअल डिसिजन नसतो कोणत्याच ह्याच्यामध्ये.
सगळ्यासाठी पैसा लागतो. आता शिफ्ट बिफ्ट करायचं सगळं, सगळ्यासाठी पैसा लागणार, एवढं सोपं नाही.
ते काय एवढं सोपं नाही, आता टेम्पो ट्रक लागणार. पण हे जे घडतंय बघा एका फॅमिलीबरोबर हे असं घडतंय, I guess तुमच्या सर्वांबरोबर हे सर्व घडत असेल.
मग
मग तुम्ही विक्रोलीच्या घरी म्हणाल की आता तिथे आम्ही नाही जाणार आहे, आता तिथे आता रत्नागिरीला जाणार, परत तिथे जाऊन पण तेच कंडिशन होणार की भाईला तिथे ठेवलं, परत त्यांच्यावर देखभाल राहणार नाही.
बघणार कोण?
तर एक फॅमिली एकत्र राहील, जवळच राहणार.
हो.
आणि किती जवळ आहे ते पण आम्ही तुम्हाला सांगू, टायमिंग लावून ॲक्टिवावरती किंवा वॉकिंगने पण दाखवू तुम्हाला एवढ्या जवळ.
नाही, आम्हाला पण चैन नाही पडत भाईशिवाय आणि दिलशिवाय.
हां, मग ते लक्ष नसतं.
फोनवर तरी किती बोलणार ना.
हां, तर ह्या सर्व चेंजेस आणि लवकरच तुम्हाला काजल आणि मी रत्नागिरीला जाताना दिसेल. इवन आम्हाला आता पण तिकीट बुक होत नाही, तर मला आता तत्कालमध्ये काढावी लागणार उद्याची किंवा परवाची.
हो.
मग जाऊ तिकडे, फ्लॅट बघू, तुम्हाला पण दाखवू आणि मग शिफ्टिंग करू सर्व आणि मग सर्व तुम्हाला दिसेल. तर आजचा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतो. आणि आत्ताच व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि तुमचे काय मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला सांगा. मग आम्ही ह्याच्याबद्दल पुढच्या ब्लॉगमध्ये आम्ही बोलू.
आणि रत्नागिरीमध्ये रेंटने कोण ओळखीचा असेल किंवा तुमचा स्वतःचा फ्लॅट असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा.
हा, कुठे पण असेल ना रत्नागिरीमध्ये मला एकदा सांगा की जी जर ती लोकेशन जरी लांब असली पण तो फ्लॅट चांगला असला किंवा आम्हाला ॲक्सेसेबल वाटलं की हा इकडे आम्ही ठेवू शकतो, राहू शकतो किंवा आम्ही चेंज म्हणून पण कधीतरी तिथे जाऊ शकतो.
हो. जाऊ शकतो.
हम्म.
तर तुमचे फ्लॅट्स असतील तर सांगा, रेंटवर द्यायचे असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगा किंवा बुकिंग नंबरवरती मेसेज करा. फक्त रत्नागिरी एकदम लांब नाही, 10-5
हां, ते गणपतीपुळे, पावस वगैरे त्या लाईनला बिलकुल नाही.
नाही, 10 किलोमीटरच्या वरती तर आम्ही घेणारच नाही.
हां.
आम्ही तर ट्राय करतो की एकदमच जवळ 1-2 किलोमीटरमध्येच आम्ही घ्यायचा ट्राय
आमच्या जवळच.
हा, कारण आमच्या जवळच खूप बिल्डिंगी झालेल्या आहेत.
करतोय. ठीक आहे, तर हां, आणि तुमचे असतील तरी सांगा. तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. बाय.
बाय.
बाय.